नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर येत्या तेरा तारखेला आहे होळी, म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. होळी हा सण आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी, विघ्ने दूर करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. कारण होळीमध्ये आपल्याला आपल्या अडचणी, संकटे, विघ्ने ही दहन करायची असतात आणि आपल्याला एक नवीन वाटचालीला सुरुवात करायची असते. बघा, लवकरच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर त्याआधीच आपल्याला आपल्या आयुष्यातली जी काही संकटं आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहे, जो काही आपल्याला त्रास आहे तो आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचा असतो आणि म्हणून होळी या सणाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात जेणेकरून आपल्या आयुष्यातली जी काही संकटे आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत ती दूर होतात. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत आणि त्याचप्रमाणे ज्यांची विवाह जुळत नाही त्यांच्यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. अतिशय सुंदर अशी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, होळी या दिवशी संध्याकाळी आता प्रत्येक घराच्या समोर आजकाल होळी पेटवली जाते. तर तुमच्याकडे सार्वजनिक होळी होत असेल, तुम्ही तिथे जाऊन पूजा करू शकता किंवा किंवा तुमच्या सेपरेट तुम्ही होळी करणार असाल तर उत्तमच आहे. आपल्या सगळ्यांना होळी मातेची पूजा करायची आहे. आता बघा, होळीची पूजा करताना काय करायचं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, त्यानंतर पाच विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत, त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, वरण भात पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला होळीच्या दर्शनाला जायचं, म्हणजे होळीची पूजा करण्याला तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही नारळ घेतला असेल किंवा खोबऱ्याची वाटी, काही काही जण खोबऱ्याची वाटी घेतात, ते पण तुम्ही घेऊ शकता. नारळ किंवा खोबरं तुम्हाला टाकायचं आहे अग्नीमध्ये. त्यानंतर तुम्हाला होळी मातेला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यामुळे आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, अडचणी, कष्टही दूर होत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येत असते. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून होळीची पूजा करावी म्हणजे करावी. यापर्यंत तुम्हाला होळीची पूजा करायची आहे. त्यानंतरचा उपाय असा आहे बघा की आपल्या आयुष्यामध्ये आता बघा, प्रत्येकाला जीवनामध्ये त्रास असतोच. तुम्हाला जो काही त्रास असेल किंवा कोणी तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये काही जे काही संकटे असतील, अडचणी असतील, विघ्ने असतील, ती दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे, तुम्हाला होळीच्या दिवशी दिवसभर काळ्या कपड्यामध्ये, छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे. काळ्या कपड्यामध्ये तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, चिमूटभर घ्या. तुम्हाला ते काळे तीळ त्या का काळ्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्या कपड्याला गाठ बांधून तुम्हाला तो कपडा म्हणजे तो काळा कपडा जे तुम्ही काळे तीळ घेतलेले आहेत त्यामध्ये ते तुम्हाला तुमच्या जवळ दिवसभर ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला जेव्हा आपण होळी पेटवतो होळीची पूजा करण्यासाठी तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला तो काळा कपडा, ते जे काही काळे तीळ आहेत कपड्या बांधून ठेवलेले, ते तुम्हाला त्या अग्नीमध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या आयुष्यातील जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत, जे काही विघ्न आहे, जो काही त्रास मला होत आहे ते दूर करा आणि माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येऊ द्या, आमची आर्थिक प्रगती होऊ द्या, भरभराट होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, उपाय करताना आपल्याला पूर्णपणे विश्वास ठेवून उपाय करायचा आहे. त्याच भावनेने आपल्याला फळ मिळत असतं. जेवढा तुम्ही विश्वास ठेवाल ना की मला या उपायाने मला शंभर टक्के फळ मिळणार आहे, त्याच भावनेने तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला करायचा असतो. त्यानंतरचा उपाय असा आहे की तुम्हाला सात गोमती चक्र घ्यायचे आहे आणि ते गोमती चक्र जेव्हा तुम्ही होळीची पूजा करणार, अकरा प्रदक्षिणा तुम्ही मारणार, त्यानंतर तुम्हाला ते सात गोमती चक्र त्या होळीमध्ये टाकायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या आयुष्यातले शत्रू असतील, जे तुम्हाला शत्रूपासून तुम्हाला त्रास होत असेल, त्या शत्रूंपासून आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला काही त्रास होत असेल, शत्रूपासून तुम्हाला काही त्रास होत असेल, तुम्हाला ते होळी मातेला सांगायचं आहे आणि ते सात गोमती चक्र तुम्हाला त्या अग्नीमध्ये टाकायचे आहे. यामुळे तुम तुम्हाला शत्रूपासून कुठलीही बाधा होत नाही, शत्रूपासून कुठलाही त्रास तुम्हाला होत नाही. त्यानंतरचा उपाय असा आहे की तुम्हाला होळीच्या दुसऱ्या दिवशी जी काही होळीची राख असते ती तुम्हाला घरी आणायची आहे. तुम्हाला थोडीशी मोहरी आणि थोडंसं मीठ तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ती राख तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या जवळसुद्धा ठेवू शकता. यामुळे आपल्याला कधीही भूत प्रेत बाधा किंवा नजर दोष होत नाही. आपण आपण म्हणतो ना की माझं सगळं व्यवस्थित चालू होतं पण अचानक कोणाची नजर लागली आणि आता हे सगळं काही घडत आहे. म्हणून बघा, कोणाची वाईट नजर लागू नये, नजर दोष होऊ नये किंवा करणी बाधा होऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. होळीची राख तुम्हाला आणायची आहे दुसऱ्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला मोहरी आणि थोडंसं मीठ मिक्स करून ते तुम्हाला तुमच्या जवळ पुडीमध्ये बांधून तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता किंवा तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुम्हाला कुठल्या प्रकारची करणी बाधा होणार नाही, नजर दोष होणार नाही आणि भूत प्रेत बाधा यापासून आपलं रक्षण होत असतं. त्यानंतरचा उपाय असा आहे की होळीपासून ते चाळीस दिवसापर्यंत तुम्हाला बजरंग बाणाचे तीन पाठ रोज करायचे आहेत. या उपायामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आपल्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात. हे बघा, हे जे काही उपाय आहेत यामध्ये तुम्हाला जेवढे जमतील ना तेवढे करण्याचा प्रयत्न करा. अतिशय साधे सोपे उपाय आहेत, त्यामुळे तुम्हाला जेवढे तुम्हाला जमतील तेवढे करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतरचा उपाय सुद्धा अतिशय साधा सोपा आणि प्रभावी आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एकवीस गोमती चक्र घ्यायचे. बघा, गोमती चक्र तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये मिळतील जिथे किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रासोबत तुम्हाला गोमती चक्र मिळतील. तुम्हाला एकवीस गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि ती तुम्हाला शंकराच्या मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन ती तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. यामुळे आपली आर्थिक प्रगती होते, आर्थिक भरभराट होते. त्याचा उपाय म्हणजे असा आहे बघा, ज्यांना नवग्रह दोषाचा त्रास असेल त्यांनी होळीची राख दुसऱ्या दिवशी आणून ती तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. भगवान शंकरांच्या पिंडीला तुम्हाला अर्पण करायची आहे.
गरिबांना तुम्हाला पुरणपोळी जेवू घालायची आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला घरी चौमुखी दिवा लावायचा आहे. सर्व देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. यामुळे नवग्रह दोष जो काय आहे तो दूर होत असतो. आणि ज्यांना नवग्रह दोष आहे त्यांनी रोज नवग्रह जे काही स्तोत्र आहे नवग्रहांचं ते तुम्हाला रोज पठण करायचं आहे. ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. अगदी दोन मिनिटं लागतात ते स्तोत्र पठण करायला. मी सुद्धा करते आणि तुम्ही सुद्धा रोज करण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्या कुंडलीतील जे काही ग्रह आहेत ते जरी खराब असतील ना तरी सुद्धा त्याचा कुठलाही त्रास आपल्याला जाणवत नाही. त्यानंतर बघा पुढचा उपाय असा आहे, जर तुम्हाला राहूचा दोष असेल तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तुम्ही जे काही स्वयंपाकघरामध्ये तेल वापरता ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुम्हाला गूळ टाकायचा आहे, गुळाचा खडा, आणि ते नारळ तुम्हाला स्वतःवरनं सात वेळेस उतरवायचं आहे. स्वतःवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खालपर्यंत तुम्हाला सात वेळेस ते नारळ उतरवायचं आहे आणि ते नारळ तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. यामुळे राहूचा जो काही त्रास असेल, राहू दोष असेल तो तुमचा दूर होतो आणि तुमचे जे काही अडलेली कामे आहेत ती मार्गी लागतात. आपले आपल्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी हे दूर होत असतात आणि आपली कामे सुद्धा मार्गी लागत असतात. त्यानंतरचा उपाय असा आहे बघा, मला नेहमी धनहानी होत असेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, बघा लक्ष्मी तर आपल्या प्राप्त होते पण ती स्थिर राहत नसेल, तुम्हाला सातत्याने धनहानी होत असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तो उपाय असा आहे की जेव्हा बघा होळीच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात आधी आपल्याला सुचिरभूत होऊन आपल्या घराचा उंबरठा मुख्यद्वार तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन तुम्ही करू शकता. बघा तर तुम्हाला धनहानी होत असेल तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उंबरठ्यावर तुम्हाला गुलाल टाकायचा आहे. जो गुलाल असतो, आता तुम्ही म्हणाल की ताई कुंकू वापरलं चालेल का? बघा गुलाल तुम्हाला टाकायचा आहे. गुलाल तर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला गुलाल टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला द्विमुखी दिवा लावायचा आहे. द्विमुखी दिवा लावताना तुम्ही पूर्व पश्चिम वात तुम्ही लावू शकता. पूर्वेकडे एक वात आणि पश्चिमेकडे एक वात अशी तुम्ही लावू शकता. तुम्हाला द्विमुखी दिवा लावायचा आहे. द्विमुखी दिवा लावताना बघा तुम्ही कणकेचा दिवा वापरू शकता किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तेल टाकून, तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला अकरा काळे उडीद तुम्हाला टाकायचे आहे. अकरा काळे उडीद तुम्हाला टाकायचे आहे आणि तुमची आर्थिक प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तो दिवा जेव्हा विजेल तेव्हा तो विजू द्या आणि संध्याकाळी होळी पेटवल्यावर होळीच्या अग्निमय तुम्हाला तो दिवा तसाच उचलायचा आहे. तो दिवा तुम्हाला होळीच्या अग्निमय टाकायचा आहे. तर हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे. फक्त मनापासून पुन्हा श्रद्धेने करा. धनहा ज्यांना सातत्याने धनहानी होते, वायफळ मार्गाने पैसा खर्च होतो, खूप कर्ज झाला आहे डोक्यावर, तर त्या सगळ्यांनी हा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतरचा उपाय असा आहे, जर तुमच्यावर सा सातत्याने संकट येत असतील, दुर्घटना होत असतील, तुमच्या घरामध्ये नेहमी संकट आहे, अडचणी येत आहेत, तेव्हा तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला अकरा लाल गुंजा घ्यायच्या आहेत आणि अकरा तुम्हाला काळ्या गुंजा घ्यायच्या आहेत. आता लाल गुंजा आणि काळ्या गुंजा या तुम्हाला तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतील, तर तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा होळी पेटते तेव्हा ती होळी पेटल्यानंतर होळीची तुम्हाला पूजा करायची आहे. अकरा प्रदक्षिणा तुम्हाला होळीला मारायच्या आहेत आणि त्यानंतर होळीला पाठ दाखवून तुम्हाला या अकरा लाल गुंजा, अकरा काळ्या गुंजा आणि एक नारळ तुम्हाला तुमच्या डोक्यावरनं मागे तुम्हाला होळीच्या अग्निमध्ये टाकायच्या आहेत. लक्षात आलं? होळीला पाठ दाखवून तुम्हाला आधी अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि होळीला पाठ दाखवून तुम्हाला तुम्हाला अकरा लाल गुंजा, अकरा काळ्या गुंजा आणि एक नारळ तुम्हाला तुमच्या डोक्यावरनं होळीच्या अग्निमध्ये टाकायच्या आहेत. यामुळे तुमच्या वर्षी जे काही संकट आहे, अडचणी, दुःख आहे ते दूर होतात. कुठल्याही प्रकारच्या दुर्घटना ज्या काही होत असतील सातत्याने तुमच्या घरामध्ये त्या होत नाहीत. आता पुढचा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे. ज्यांचे ज्यांचा विवाह जुळत नाहीये, ज्यांचं लग्न जमत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. काय करायचं आहे, दोन विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहे, एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि एक हळकुंड तुम्हाला घ्यायची आहे. आणि हे तुम्हाला शिवमंदिरात जाऊन, म्हणजे जवळपास जिथे कुठे शिवमंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला शिवलिंगावर हे अर्पण करायचं आहे. आणि हा उपाय तुम्हाला होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत तुम्हाला हा उपाय रोज करायचा आहे. यामुळे तुमचा विवाह नक्कीच लवकर जुळून येईल. तर हे जे काही उपाय आहेत अतिशय साधे सोपे आहेत पण खूप प्रभावी असे उपाय आहेत. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. आणि बघा, आपण ज्या भावनेने कुठलीही सेवा किंवा कुठलेही उपाय करतो त्याच भावनेने आपला फळ मिळतं. म्हणून मनात कुठलीही शंका न धरता अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने शंभर टक्के विश्वास ठेवून हे सगळे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतील ना तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. सगळे उपाय अतिशय साधे सोपे आहेत आणि खूप प्रभावी आहेत. तुम्हाला जे जमतील ते उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.